नमस्कार मंडळी, मी आणलेला आहे तुमच्यासाठी. मी थोबाडाला काय काय लावून घेतं, म्हणजे चेहऱ्याला काय काय लावून घेतं. तुमचं खूप प्रश्न पडतात की चेहऱ्यावरती काय लावते ताई, एवढं कसं काय ग्लो, आणि मेकअप खूप करती आणि मेकअप मस्त केलं, खूप काही काही प्रश्न असतात बरं का. तर मी तुम्हाला दाखवते बरं का मी काय काय लावते. तर चला लावूया. <laughs> पहिला स्टार्टिंगला पॉन्ड्स पावडर, ते पण जुनं ब्रँड, मस्तपैकी. <laughs> मग नाही तर काय, लई जणांचा प्रश्न पडत होतं चेहऱ्यावरती काय लावतं ताई, एवढं कसं काय सुंदर आहेस, एवढं कसं काय गोरं आणि ग्लो कसं काय, मेकअप जास्त करती असं तसं. पॉन्ड्स पावडरने झालं का नाही पांढरं शुभ्र कलर चेहऱ्याचं, ग्लो आलं का नाही, मस्त वाटलं ना. तर नंतर काजळ, समजलं का. मी जास्त मेकअप वगैरे नाही करत बरं का, एवढंच पॉन्ड्स पावडर. तुम्ही बघा पुढं पुढं तुम्हाला समजेल मी काय काय लावते. हे काजळ, काजळ लावलं आणि नंतर लेस टेप, झालं ना. हम्म. आणि कुंकू, ते खूप महत्त्वाचं आहे कुंकू, हो का.
ऑलरेडी माझ्या कपाळावर टिकली आहे, बिंदी आहे बरं का. बिंदी खाली मी कुंकू लावून घेतलं आणि सिंदूर कोणी कोणी ना ते बॉटलमधलं सिंदूर लावतात, मी पण लावते बरं का, पण माझ्याकडे सध्याला नाही, ते संपलं म्हणून कुंकू लावते सिंदूरला. हो का, टिकली अगोदरच लावलेलं होतं कपाळावरती. झालं बघा माझं मेकअप रेडी. हाय का नाही आता दिसलं का नाही गोरा ग्लो सुंदर? <laughs> मग नाही तर काय, खूप जणांचा प्रश्न पडत होतं, ताई मेकअप लई करती तू. तर दादा ताई मी मेकअप नाही करत, हेच आहेत बघा माझे मेकअपचे साहित्य. आता मी काय काय लावलं, पॉन्ड्स पावडर, काजळ डोळ्यात आणि बिंदी, कुंकू, लिपस्टिक. संपलं माझं मेकअप. ते कुठं फाउंडेशन लावा, कुठं म्हणजे महाग असलेलं म्हणजे ते मेकअपचं साहित्य वगैरे असतं ना ते लावा, हे लावा प्रॉडक्ट <laughs> ते लावा, मला नाही जमत ते. टायमिंग आलं तर ते पण करू, पण सध्याला माझं ते हे नाही, मला माहिती पण नाही, मेकअपमधलं जास्त कळत पण नाही. तर जेवढं माझं मेकअप आहे एवढंच आहे बघ माझं मेकअप. आणि गेल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, नवरा साहेब <laughs> गेले तर माझ्यावरती नाराज होऊन, नवरा गेलाय माझ्यावरती नाराज होऊन रागात गेलाय. अजून जेवायला आला नाही, दुपारचं जेवण नाही, सकाळचं जेवण नाही, आता डायरेक्ट संध्याकाळी येते. तर त्यात का नाही फोन लावावं लागतं आता, काय होतं होतंय बघू. अजून मी पण फोन वगैरे नाही लावलं, त्यांच्याकडून पण फोन आला नाही. सकाळपासून माझं पण कसं तर वाटायलंय, नवऱ्याला असं का बोललं मी सकाळी, असं का भांडलं म्हणून. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाच असेल किती रागाच्या भरात होते. तर बघू आता फोन लावायचं, काय म्हणतात म्हणते. तर तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब मित्रांनो. कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये.